शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे, जाऊ दे जरा. ही जोडी मला वाटतं जर सरळ गेली सरळ आली तर गुलालात येणार. काय झालं? वाकडा तिकडा काय करतोय नागरिक? घे बाहेरच्या बाजूला घे, बाहेरच्या बाजूला घे. आला आला आला, वाढव गती, वाढव गती, वाढव. ए पुढे आडवे उभे असलेले बाजूला व्हा, बैलांना येऊ द्या. अतिशय सुंदर जोडी, अतिशय सुंदर, वाढव. 22-12. नाही हरकत नाही. चला सर्जा. आमचे बंधू आशिष दादा मोरे आपल्या गावातल्या जोड्यांबरोबर बघा कसे पाठी राहते. आशिष मोरे म्हणजे नाद करायचा नाही. ए मथुर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. मथुरला पुढे कर, मथुरला पुढे कर. हा राहुल भाईचा मथुर नाही, हा कापरेकरांचा मथुर आहे. घे गावठी बैला लाद घे, गावठी बैला लाद घे. येऊ दे जोरात आता, वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गुलाला द्यायचा असेल तर 24च्या आतमध्ये यावं लागणार. आला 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 आला. 23-26. हरकत नाही गावठी. याशीन चौगुले कादवड यांच्याकडून कार्तिकी शिंदेसाठी 500 रुपयाचे पारितोषिक आलंय आणि बाळूशेठ शिंदे यांच्याकडून समालोचनासाठी 200 रुपये. जोडी मैदानात आली. कार्तिकी जोडी पळाल्यानंतर इथे येऊन तुझे 500 रुपये घेऊन जा. बादल आणि राजा जोडीचा ड्रायव्हर अर्थातच ओंकार घाणेकर कोंडमळेवाला. 23-26 ला मैदान लॉक आहे. 23-26.
टायमर लावलेला, टायमर. लाईट गेली तर करायला काय मग?
ए बादल, चल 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 राजा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे ओंकार, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे अरे, दुर्दैव शेवटचा झेंडा लागला. खरोखर दुर्दैव. 10 सेकंदात जोडी गेली होती अर्ध्या अंतरात. जोडीला गती जबरदस्त होती. 19 सेकंदात जोडी आली होती बघा. नंबरात राहणारी जोडी होती, पण दुर्दैव. भविष्य कार्तिकीचे 500 रुपये घेऊन जा. एक देखणं मैदान आता शेवटाकडे चाललंय. शेवटच्या 5 जोड्या मागे शिल्लक आहेत. चला बोरगाववाले, वेळ काढू नका. अरे दादानो, मी सगळ्यांना सांगतो तेच तुम्हाला सांगतोय, सुट्टीच्या वेळेला वेळ काढू नका. पहिलं लगेच आणा, लगेच सोडा. उपसरपंच तुमचा गावठी तापलाय, एवढा वेळ काढून चालणार नाही. या गावठी बैलांना यापूर्वीच्या मैदानात अनेक गुलाल घेतलेली आहे. जो नेहमीच घाटी गटात पळतो, आज स्वतः उपसरपंच त्यांना पळवणार आहे.
प्रत्येकाची जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी पळते बघा, गावठी बैल बघा कसा जातोय, जबरदस्त वेग आहे. ड्रायव्हर फक्त टिकायला पाहिजे. फिरव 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 फिरव. काय झालं? आला काय? आला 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 आला, येऊ दे येऊ दे. जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. वाढव वाढव वाढव. ओहो, दुर्दैव, परत एकदा नांगरी पडतोय. 24-76 नाही चालणार. परत एकदा ओंकार घाणेकर, भाई देवघरकर नंतर ओंकार घाणेकरचाच नंबर लागणार आज. सोना शेठ चव्हाण रामपूर या नावानं ही जोडी पळणार आहे. सुट्टी करायला गण्यादादा साळवी, बाबल्या चिले. ए सागर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे जाऊ दे. वाढव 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 वाढव. शाबास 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 शाबास. ओंकार घाणेकरची कमाल बघा, ओंकार घाणेकरची. घे आता, घे लागले. एवढे जोरात एवढे जोरात. आला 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 सागर आला, सागर आला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घे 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 घे. शाबास. 21-68. केवळ आणि केवळ ओंकार घाणेकरच्या. समीर तावडे सागर बरोबर पळालेल्या दुसऱ्या बैलाचं नाव सांगा. छब्या. एक नामांकित जोडी आली बघा, संगमेश्वर तालुक्यातल्या मुरबाड गावात आलेली जोडी, प्रत्येक मैदानात गुलाल घेणारी जोडी आहे, हिरा आणि बावऱ्या. बैल केवढी आहेत बघा, बैलांची मेहनत बघा, बैलांचा कोला बघा, शिंग बघा, अतिशय देखणी हौशेनं पाळणारा हा शेतकरी आहे. सुंदर जोडी पळते, जोडी पळवणारा आकाश जाधव. विनोद चव्हाण आपला मोबाईल सचिन दादाकडे आहे, तो येऊन घेऊन जा स्टेजच्या समोर. चारच जोड्या पळायच्या बाकी आहे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. ए हिर्या, जाऊ दे जोरात. आकाश जाधव नामांकित असा ड्रायव्हर आहे. पहिलं पुढे जाऊ दे. फिरव आता, फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी कंट्रोल केलेला ड्रायव्हरनं. आला आला आला, हिरा आणि बावरा आला. जबरदस्त वेगात जोडी आली बघा. अतिशय सुंदर. 20-24. एका पाठोपाठ एक आत येत जोडी आली मैदानात. फंटी आणि सुंदर. शांताराम मामा हरेकर तुरळकरांचा साज आला, प्रमोद शेठ हुमणेंचा साज आला. फंटी आणि सुंदर. बघूया जोडी कोण पळवणार. अमोल दादा गुरव, बुरंबाडचा हा नामांकित ड्रायव्हर. सुट्टी करायला बघा किती जण आहे. दादू आहे, प्रमोद शेठ आहे, सोमा आहे, तिकडं मिलिंद आहे. शेवटच्या दोन जोड्या. ए सुंदर, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी बोलते. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो हो, दुर्दैवानं ही जोडी पार. आवरा त्यांना, आवरा त्यांना. हो हो हो.